अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
आता कुठेतरी भविष्यात येणारे इलेक्शन आहेत, म्हणजे इतर सर्व इलेक्शन असतील, त्याची कुठेतरी सुरुवात आहे. त्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांशी पहिला संपर्क साधावा, त्यांच्या मनामध्ये काय आहे जनजागृती करावी, या दृष्टीने आम्ही आज शिवसंपर्क यात्रा चालू केली आहे आणि त्याचं नेतृत्व रुपेशजी राव साहेब हे करत आहेत. आणि शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे. हे आपल्या शिवसेनेची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हे आपण कुठेतरी अंगीकृत करून लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ही यात्रा काढली आहे आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. आणि येणारा काळ हा शेतीचाच आहे आणि आपण जर बघायला गेलं तर नोकरी नाही आहे, आरोग्यसेवा नाही आहे, काही नाही आहे. आणि जे येणारं सरकार आहे हे सरकार आपलंच असणार आहे, महाविकास आघाडीचं असणार आहे. आणि त्या कार्यकाळात आपण नक्कीच आरोग्याचे असतील, रोजगाराचे असतील, इतर सर्व सुखसुविधाचे प्रश्न असतील, नक्कीच आपण मार्गी लावू. हे जे सरकार आहे म्हणजे जे आता आपले जे आपण गेल्या टायमाला आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात काम करून निवडून दिलं ते गद्दार झाले, म्हणजे पन्नास खोके म्हणजे पैसे घेऊन बदलले गेले. असे आमचे दीपक केसरकर असतील, जे गेल्या साडेसात वर्ष मंत्री आहेत पण काम त्यांचं शून्य आहे. आणि आम्ही तर म्हणजे आमच्या कायमच्या मतदारसंघावर त्यांनी अन्याय केला तरी पण आपण त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलो आणि जोरदार काम केलं. गेल्या टायमाला तर ते पडणार होते, शेवटच्या क्षणामध्ये आम्ही एवढं काम केलं आणि ह्या मतदारसंघामध्ये आपण त्यांना लीड दिलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि ते कुठेतरी हे आलं. पण भविष्य येणाऱ्या काळामध्ये आपला निष्ठावान शिवसैनिक म्हणून कुठे नक्कीच आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि त्या दृष्टीने शिवसेनेवर, शिवसेना विधानसभा सावंतवाडी मतदारसंघावर भगवा फडकेल या दृष्टीने सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. सगळे आपले बूथ प्रमुख असतील, विभाग विभाग प्रमुख आहेतच, सगळे बूथ प्रमुख, शाखा प्रमुख यांनी जोरदारपणे काम करून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.